हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज आलेली आहे माहेरी आणि आज संगीत आणि मेहंदीचा कार्यक्रम ठेवलेला आहे अजिंक्यच्या लग्नाचा. तर अजिंक्य चुलत्यांचा मुलगा, तर तेच इथे आम्ही सर्वजण आलेलो आहे, पाहुणे वगैरे. आणि त्यानंतर इथे मेहंदीचा कार्यक्रम आहे. तर तुम्ही व्हिडिओ असंच कंटिन्यू करा आणि संगीतसुद्धा पहा.
छोटे छोटे भाइयों के बड़े भैया, आज बनेंगे किसी के सैया.
राहुल राहुल सर्कल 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 करा, सर्कल करा. येस.
छोटे छोटे भाइयों के बड़े भैया, आज बनेंगे किसी के सैया. ढोल नगाड़े बजे शहनाइयाँ, झूम के आई मंगल घड़ियाँ.
याच्यानंतर performance डान्स होणार आहे.
तर इथे ना अजिंक्य भाऊमध्ये थांबलेला आहे, तर त्याचंच लग्न आहे आणि आम्ही साईडला सर्व बहिणी आहेत. तर छान असा डान्स इथे आम्ही केला सर्वांनी. आणि आता अजिंक्य आणि त्याच्या मावशीची मुलं आहेत हे तीनही, त्यामुळे मग ते सुद्धा असे त्यांनी डान्स बसवलेले आहेत, तर ते सुद्धा करतायत. तर व्हिडिओ असंच कंटिन्यू करा आणि संपूर्ण पहा.
मनात माझ्या आली साधी नितळ भावना, किती आलो राहू वाटला.
त्यानंतर ना इथे दाजी, चुलते, त्यानंतर ना मामा वगैरे डान्स करतायत. तर त्यांनी पण छान असं एन्जॉय केलेलं आहे पहा.
कान मारे.
आणि यापुढचा डान्स आहे अजिंक्यच्या मावशीची मुलं आणि मुली.
तुला बघून बघून गेलो या रंगून, उन्हाचं चांदणं झालं या.
शिरलई अंगात आलो या रंगात, तुझ्यात गुंतून गेलो या. माझ्या उरात धडधड कशी होती या फडफड, माझ्या उरात धडधड होती या फडफड, जीवात पाखरू झालं या मला उडू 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 झालं या मला उडू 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 झालं या.
समझने वाले को इशारा काफी. हाँ.
गोल गोल चमड्याला, गोल गोल चमड्याला, दान कहे गाजतई, दान कहे गाजतई. हे बघ बघ अग सखे कसं गुबो गुबो वाजतई, बघ बघ अग सखे कसं गुबो गुबो वाजतई.
चलाओ ना नैनों से बाण रे, चलाओ ना नैनों से बाण रे, जान ले लो ना जान रे, जान ले लो ना जान रे. कहीं निकल न जाए, कहीं निकल न जाए, कहीं निकल न जाए, कहीं निकल न जाए, हमरी बॉडी से, हमरी बॉडी से, हमरी बॉडी से प्राण रे, हमरी बॉडी से प्राण रे.
मी जाऊन दिला माथेरान, खंडाळ्याचं कोणतं ठिकाण, आजूबाजूला नव्हतं कोण, आजूबाजूला नव्हतं कोण, अशी जवळ घेऊन शान, हाताला शिटा घेऊन नीटा, हाताला शिटा घेऊन नीटा.
नदीनं मारली मला त्या नदीनं मारली, त्या नदीनं मारली मला त्या नदीनं मारली. बैंड बजाऊंगा, झूम के गाऊंगा, ब्याह तेरा होगा, बारात सजेगी, सजन सजन होंगे, लोग मगन होंगे, मेरी दुआओं से वो रात सजेगी. लंबी हो तेरी उम्र, हम सबका अरमान है, लंबी हो तेरी उम्र, हम सबका अरमान है. रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है.
आणि या पुढचा डान्स आहे प्रज्वल. तर खूप छान डान्स करतो हा आणि एन्जॉयसुद्धा खूप करतो सर्वांनाच. त्याच्यामुळे मस्त असं मजा वगैरे आलेली आहे संगीतामध्ये किंवा कोणत्याही कार्यक्रमामध्ये.
गावाकडची लोक जमा भेटली, घेऊ चला थोडी थोडी म्हटली, पिताना आधी मला बरी वाटली, मग बाटलीवर सुरू झाली बाटली, दारूची नशा जब मला चढली, मग नशेमध्ये भानगड वाढली, भांडण झालं चौघ मला भिडली, एका ठोशातच दोन दातार पाडली. पारुग माझे पारुग पिलोई दिवसा दारुग, पारुग माझे पारुग पिलोई दिवसा दारुग. ताट्या बाहेर जवळ मला लोटलं, अंधार पडताना अगं डोकं माझं फुटलं, दुसऱ्या बाईला पारू जमा म्हटलं, मग शिव्या देऊन तिनं गटारात लोटलं, गाळणीनी मग पुरा पारू भरलो, आणि एका भैयाच्या घरात गपकन शिरलो, गुरावानी त्यानं मला ठोकलं, आणि चेडुवानी अगं रस्त्यावरती फेकलं. पारुग माझे पारुग पिलोई दिवसा दारुग, पारुग माझे पारुग पिलोई दिवसा दारुग.
सायंकाळी सायंकाळी काळी दिगे पाटलं, माझं काळी दिगे पाटलं, माझ्या हरणीला कारभारणीला माझ्या हरणीला कारभारणीला
साडी अपनी चांगली.
पाटलांचा बैल गाडा, त्याला घाटात दिला येराडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. ए लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. पाटलांचा बैल गाडा, पाटलांचा बैल गाडा गाडा.
Okay, thank you.
मुझे प्यार नहीं तुझसे है बा, मुझे दिल दिल को तेरा देवा. मुझे प्यार नहीं तुझसे है बा, मुझे दिल दिल को तेरा देवा. मुझे प्यार नहीं तुझसे है बा, मुझे दिल दिल को तेरा देवा. ऐका दाजीबा, ऐका दाजीबा, ऐका दाजीबा, ऐका दाजीबा, ऐका दाजीबा, ऐका दाजीबा, ऐका.
सांग तुझ्यासाठी किती दूर मनात झाले सुरू. सांग सांग तुझ्यासाठी किती दूर, माझ्या मनात तुझ्या ध्यानात ग, माझ्या बाहुला तुला सांगतोय ग. चला उडवून देऊ पार लगीन राहिला, चला उडवून देऊ पार लगीन राहिला. चला उडवून देऊ पार लगीन राहिला, चला उडवून देऊ पार लगीन राहिला.
निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना. झिरमिर झिरमिर पाऊस झाला, भिरभिर करी मदनाचा वारा. येना सजना येना, निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना.
<laughs> सर्व झाले घरी घट घालायचा ठरला, धुन सर्व झाले घरी घट घालायचा ठरला. नवरत्नाचा बाजार भरला का माझ्या बायकोला उपास धरला. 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 आधीच अंगानं काळी मुडी हातपायीचा जात्याला गळून बसायचं घट म्हणलं की रात्रीच ठेवलंय भगरीचं पीठ म्हणून केळाला ताळा दूध पाताळ नाता.
आणि इथे ना सर्व आता कपल डान्स झाले होते जोडी जोडी. आणि त्यानंतर ना पहा इथे म्हणजे अजिंक्यच्या भाऊजायासुद्धा तिघी पण डान्स करत आहे देवर की बारात.
देवर दूल्हा बना, सर पे सेहरा सजा, भाभी बढ़कर आज बड़ैया लेती है। प्रेम की कलियां खिले, पल पल खुशियां मिले, सबके मन से आज दुआएं लेती है। घोड़े पे चढ़ के खड़ा है बांका, अपनी दुल्हन से मिलने चली मैं।
दांड्यावर बोलतोय नवरा कुणाचा येतो, त्यांच्या करवल्या गो करवल्या नाचूक साजूक, त्या निसल्या गो निसल्या पैठणी साऱ्या, त्यांच्या डोईमंदी सायलीच्या गो येण्या, पायी पैजन गो वाजती रुन झुन झुन झुन, त्या चालल्या गो चालल्या ठुमकत ठुमकत, त्यांचे वराडी गो वराडी पेटेवाले, त्यांचे यजमान गो यजमान चष्मेवाले, त्यांचे भाऊ बंधू.
आणि आता सर्व डान्स आणि आपलं संगीत झालं होतं. त्यानंतर ना मग थोडीफार मेहंदी वगैरे काढली आणि जेवण पण होतं. तर इथे पहा जेवण वगैरे झा चाललेली आहेत आता.
पुन्हा काय खाल्लं?
मेहंदी चालली आहे. इकडं पण मेहंदी चालली आहे.
हा बघ इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ ना. हा बघ इथं बघ. हा बघ, बघ. कोण आहे का?
काय करते तू? काय करते?
कुणाची
एकच राहिले.
बघा.
तर इथे ना थोडेफार संगीत झाल्याच्या नंतर ना जेवण वगैरे करून घेतली आणि मेहंदी पण थोडीफार काढून घेतली होती आणि त्यानंतर मग पुन्हा संगीत ठेवलेलं होतं. तर तुम्ही व्हिडिओ असंच कंटिन्यू करा.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलं असाच, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. झाला क्लोज आता वाईट, मानवरती ओके राईट, फोटो काढतो असा होणार जने वातावरण टाईट. मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन तुला फाईट, माझा होऊ दे पगार गिफ्ट करतो रिंग लाईट. नको.
चला, खूप छान, खूप सुंदर डान्स, मस्त. सर्वांना विनंती आहे, टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करायचंय.
त्यानंतर इथे संगीतचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.